मागच्या दोन वर्षांपूर्वी एका कार्यक्रमात Uddhav Thackeray आणि प्रकाश आंबेडकरांची भेट झालेली. पुढे हीच भेट दोन्ही पक्षांच्या युतीमध्ये रूपांतर झाली आणि बाळासाहेबांच्या कल्पनेतली शिवशक्ती भीमशक्ती यांची युती झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन ही युती झाली होती, पण पुढे या युतीचं घोडं चर्चेतच अडलं. त्यानंतर आता महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष असलेल्या काँग्रेससोबत वंचितने युती केली आहे. सध्या तरी नांदेड आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये या युतीला वरिष्ठांनी हिरवा कंदील दिलाय. यासोबतच आणखी काही जिल्ह्यांमध्ये स्थानिक समीकरणं लक्षात घेऊन काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची युती होण्याची शक्यता आहे. त्यामुळं वंचित काँग्रेस या युतीनं राजकीय समीकरणं कशी बदलतील आणि महाविकास आघाडीतल्या बाकी घटक पक्षांचं काय होणार आणि या युतीचे फायदे तोटे नेमके काय असतील याबाबत आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीला वारंवार भाजपची बी टीम म्हणून टीका सोसावी लागली आहे. त्याला कारणीभूत होती ती वंचितची आजवरची भूमिका. राज्यात ठिकठिकाणी चांगली ताकद असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये चांगली मतं घेतली. भाजपच्या अथवा महायुतीच्या विरोधातील मतदान हे vanchit bahujan aghadi आणि महाविकास आघाडीमध्ये विभाजित होऊन त्याचा फायदा भाजप आणि मित्र पक्षांना व्हायचा. मात्र हे कळून देखील वंचित सोबतच्या युतीचं घोडं अडलेलं असायचं. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं वंचित काँग्रेस हे दोन्ही पक्ष एकत्र आलेत. त्यांच्या एकत्र येण्याने शिवसेना आणि राष्ट्रवादीचं काय होणार याचा विचार मात्र अद्याप झालेला दिसून येत नाही. तसंच या दोन्ही पक्षांच्या एकत्र येण्यावर शिवसेना आणि राष्ट्रवादीकडनं अद्याप कोणतीच प्रतिक्रिया उमटलेली नाहीये. असं असूनही काँग्रेसच्या वरिष्ठांनी स्थानिक पातळीवरती निर्णय घेण्यात येतील असं भाष्य केलं. आता या दोन्ही पक्षांच्या एकत्र येण्याचा फॉर्म्युला वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक नेतृत्वाकडनं सांगितला गेलाय. तो फॉर्म्युला कसा आहे तो म्हणजे फिफ्टी फिफ्टी. याला समसमान सन्मान तत्व असंही म्हटलं जातंय. तेव्हा या समसमान सन्मान तत्वाची जोरदार चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. या दोन्ही पक्षांच्या युतीने नक्की काय बदल होतील हेही बघूयात. मुळातच दोन्ही पक्षांचा मतदार हा भाजपच्या विरोधातल्या असल्याचं दिसतंय. त्यातच अलीकडच्या काळातील संघ आणि भाजप विरोधातील वंचितची भूमिका ही अधिकच आक्रमक स्वरूपाची झाली. त्यामुळे जमेची बाजू अशी आहे की प्रचाराचा अजेंडा आणि राजकीय भूमिका या ठिकाणी दोन्ही पक्षांमध्ये साम्य दिसते. यासोबतच मागच्या निवडणुकांमध्ये मतविभाजनाचा फायदा भाजपला आणि महायुतीला झाला होता. आता वंचित आणि काँग्रेस एकत्र आल्याने मतविभाजन कमी होईल आणि त्याचा थेट फायदा हे या दोन्ही पक्षांच्या उमेदवारांना होईल. मतदारांना या युतीने चांगला पर्याय उपलब्ध होण्याची शक्यता आहे. जो मतदार Maha Vikas Aghadi की वंचित अशा संभ्रमावस्थेत होता त्याला आता पर्याय उपलब्ध झाला. असं असलं तरी वंचित आणि काँग्रेस युतीनं महाविकास आघाडीतील ठाकरे पवारांना शह दिल्याच्या सुद्धा चर्चा आहेत.
जेव्हा ठाकरेंची शिवसेना आणि वंचितने एकत्र येण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा जागा वाटप कसं होणार यावरती मोठं घमासान झालं होतं. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी शिवसेनेने त्यांच्या कोट्यातील जागा वंचितला द्याव्यात असं म्हटलं गेलं. त्यानंतर युतीच फिसकटली होती, पण महाविकास आघाडीत वंचितचा समावेश झाल्यावर काय होऊ शकतं याची चुणूक तेव्हा दिसून आलेली. आता सध्याचा हा निर्णय स्थानिक पातळीवरती नेत्यांनी घेतला असल्याचं बोललं जात आहे. तरी काही दिवसांपूर्वी झालेल्या एका जाहीर सभेमध्ये सुजात आंबेडकरांनी काँग्रेसबाबत एक विधान केलं होतं. congress हा नेहमी बिग ब्रदरच्या भूमिकेत राहिलाय. आम्ही तुम्हाला ब्रदर मानतो, पण तुम्ही आज बिग राहिलेले नाही आहात, तुम्ही बिग ब्रदरच्या भूमिकेतनं बाहेर या असं म्हणून काँग्रेससोबत जायला राजी झालेत. पण त्यांच्या अटी काँग्रेसला परवडणाऱ्या आहेत का याची चाचपणी करणं आता गरजेचं आहे. त्याला कारण म्हणजे समसमान सन्मान तत्त्व अंमलात आणलं तर पन्नास टक्के जागा वंचित बहुजन आघाडीला सोडाव्या लागतील. उरलेल्या पन्नास टक्के जागांमध्ये congress केवळ एकटी लढणार की महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना सोबत घेणार हे अजून क्लिअर नाहीये. जर सोबत घेतलं गेलं तर तीन पक्षांना मिळून पन्नास टक्के जागा आणि एकाच पक्षाला उर्वरित पन्नास टक्के जागा असं चित्र होईल. हा फॉर्म्युला ठाकरेंची शिवसेना आणि पवारांची राष्ट्रवादी यांना मान्य होईल का? आणि वंचितची ताकद सर्वच ठिकाणी काँग्रेसपेक्षा जास्त आहे का? हे प्रश्न अनुत्तरितच राहतात. काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार यांनी तर काही ठिकाणी बहुजन समाज पक्षालाही सोबत घेण्याची तयारी दाखवली. त्यामुळे जमेल तिथं भाजप सोडून जमेल त्या पक्षाशी युती करण्याचं धोरण दिसून येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ज्या पक्षांची जिथे जास्त ताकद आहे तिथं स्वबळाचा नारा देत निवडणुका लढवण्याच्या तयारीत सगळेच राजकीय पक्ष दिसून येत आहेत. Maha Vikas Aghadi असो की mahayuti, बहुतांश पक्षांनी स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे निवडणूक निकालानंतर होणाऱ्या युती आणि आघाडी, ज्याला पोस्ट इलेक्शन अलायन्स असं म्हटलं जातं, त्यांच्यावर निकालाची भिस्त असेल. काँग्रेसने बरोबरीची वागणूक दिली तर आम्ही कधीही त्यांच्यासोबत जायला तयार आहोत, अशी भूमिका याआधी प्रकाश आंबेडकरांनी घेतली होती. त्याच भूमिकेचा पुनरुच्चार त्यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीत देखील केला, विधानसभेत देखील केला. मात्र वंचितला सोबत घेणं काँग्रेसला जमलं नाही आणि त्याचा फटका निवडणुकीत दिसून आला. वंचित बहुजन आघाडीची भूमिका पाहिली तर आजवर स्वतंत्र लढण्यासाठी प्राधान्य दिल्याचं त्यांनी दिसून येतंय. केवळ काँग्रेससोबतच वंचितचं जमलं नाही अशातला भाग नाहीये. वंचितने एम I am सोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये यशस्वी युती केली होती, पण पुढे एम I एमला बाजूला ठेवून वंचितनं एकटं लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे आत्ताच्या काँग्रेससोबतच्या युतीनं वंचित बहुजन आघाडीची एकला चलोरे ही भूमिका मागे पडून साथी हात बढाना या भूमिकेत वंचित आल्याचं बोललं जात आहे. सध्या केवळ नगरपालिका निवडणुकांपुरती ही भूमिका असली तरी आगामी महानगरपालिकेत युती होणार का याबाबत अद्याप स्पष्टता नाहीये. मोठमोठ्या शहरांमध्ये वंचितचा बऱ्यापैकी मतदार आहे. हा मतदार आजपर्यंत निर्णायक भूमिका बजावत आलाय, त्यामुळे काँग्रेसला याचा फायदा होईल.
बिहारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने जास्त जागा लढवत आरजेडीला अडचणीत आणल्याचं काम केलं अशी टीका झाली. महाराष्ट्रात देखील काँग्रेसकडनं बाकी पक्ष हीच भूमिका व्यक्त करतात, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिथं congress अधिक प्रबळ आहे तिथं वंचितला समान जागा लढवायला संधी दिली जाईल का, की यावरूनच वंचित आणि congress या युतीचं बिनसलं जाईल, ही येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. congress आणि वंचित बहुजन आघाडीच्या या युतीवरती तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.